काला या ठिकाणी आपण करत आहोत. या ठिकाणी अभंगाचे सगळे चरण सुटलेले आहेत. एकदा विठोबा रखुमाईचं भजन होईल, मग शेवटी थोडं 5 मिनिटं बोलून आपण या ठिकाणी जय विठ्ठल घेणार आहोत. सगळ्यांनी दोन हात वर करायचे, पूर्ण दोन्ही हात वर, पूर्ण दोन्ही हात मोकळे, सगळ्यांनी पूर्ण शेवटपर्यंत. महिला मंडळ दोन हात वर, 5 मिनिटं फक्त सगळ्यांनी सुंदर भजन करायचंय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हात, हात, वर, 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 हात वर. सगळ्यांचे हात वर, हात वर. जय हो. कवळ काही काल्याचे, वैकुंठातही काला खायला मिळत नाही, तो काला आपल्यापर्यंत आला. योगायोग असा दुग्ध शर्करा योग म्हणावं या न्यायाप्रमाणे आज काल्याचं कीर्तन तर आहेच, पण साहेबांचा सुद्धा वाढदिवस आजच आलेला आहे. पहा बघा, साहेबांचा तर वाढदिवस आहे आणि काल्याचं कीर्तन आहे, पण त्यात माझ्या कीर्तनाची अचानक सेवा लागली, हे त्याच्यापेक्षा मोठा योग आहे. आई भवानी जगदंबा आपल्यावरती सदैव कृपा करो साहेब. आपणाला खूप उदंड आयुष्य लाभो, लाभलेल्या आयुष्यामध्ये उत्तर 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 राजकारणाची प्रगती हो, राजकारणाची तर प्रगती होच. जसं राजकारण वाढतं राजकारण जसं आहे तुमचं, तसं आध्यात्मिक जीवन तुमचं आणखीन उन्नत व्हावं असा माझा आशीर्वाद व्यासपीठावरून आपणास खूप शुभेच्छा जन्मदिनाच्या. आईंनी तुमचं नाव माधव ठेवलेलं आहे. 2च मिनिटात माधव शब्दाचा अर्थ सांगते. मा म्हणजे लक्ष्मी, धव म्हणजे लक्ष्मीचा पती. अर्थात श्रीकृष्णाचं नाव माधव आहे. श्रीकृष्णाचंच एक नाव भगवान विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवंताचं 1000 नाव आलेले आहेत, पैकी भगवंताचं माधव हे नाव आहे श्रीकृष्णाचं. आणि साहेबांचं जीवन सर्वांगाने परिपूर्ण आहे. ते आध्यात्मिक क्षेत्रात, राजकारणाच्या क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात सगळीकडे कार्यरत असतात. म्हणून आज सर्व जवळगावकर मंडळीच्या साक्षीने या व्यासपीठावरून, या गादीवरून आपणाला खूप मोठा आशीर्वाद, खूप चांगलं दीर्घ आयुष्य आपणास लाभावं, निरोगी आयुष्य लाभावं असं या ठिकाणी आपण आपल्याला आशीर्वाद देते, शुभेच्छा देते आणि या ठिकाणी कीर्तनाच्या सेवेला पूर्णविराम. या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाच्या.